गोंदिया जिल्ह्यातल्या गोरेगाव तालुक्यातील पाथरीतील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनींनी मुदत संपलेला जलजिरा खाल्ल्यानं त्यांना विषबाधा झाली. विद्यार्थिनींवर गोरेगाव रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती मात्र स्थिर आहे. गोंदिया जिल्ह्यातल्या गोरेगाव तालुक्यातील पाथरी येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनींनी दुपारी शाळेत जेवण केल्यानंतर शाळेलगत असलेल्या एका दुकानातून जलजिरा घेतला आणि तो पिण्याच्या पाण्यात टाकून प्यायल्यानंतर त्यांना अचानक मळमळ, उलटी आणि पोटात दुखण्याचा त्रास सुरू झाला. एकाच वर्गातील सात विद्यार्थिनींना पोटात दुखू लागल्यानं शिक्षिकेनं विद्यार्थिनींना विचारणा केली असता त्यांनी जलजिरा खाल्ल्याची माहिती दिली. त्या जलजिऱ्याचं पॅकेट तपासलं असता दोन हजार पंचवीसच्या जानेवारी महिन्यात त्याची मुदत संपल्याचं समोर आलं. त्यानंतर लगेच शिक्षकांनी सातही मुलींना गोरेगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. विद्यार्थिनींची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे.